नमस्कार. पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी शांभवी विजय नाईक सहभागी झाले आहे. मी आत्ता 9वीत शिकते. माझा गट क्रमांक 4. मी निवडलेले दोन्ही श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील आहे. सर्वप्रथम मी निवडलेल्या या दोन श्लोकांची पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. रणांगणावर आपले नातेवाईक समोर बघितल्यावर अर्जुन आपले धनुष्यबाण खाली टाकतो व युद्ध करण्यास नकार देतो. तेव्हा श्रीकृष्ण त्याला समजावत म्हणतात, हे अर्जुना, यांचं वध केल्यावर तुला कुठल्याही प्रकारचे पाप लागणार नाही. तू या युद्धाचं फक्त एक निमित्त आहे. व संपूर्ण गीता श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. संपूर्ण गीता सांगितल्यावर अर्जुन आपले धनुष्यबाण उचलतो व युद्ध करण्यास तयार होतो. माझा पहिला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील आहे आणि माझा दुसरा श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील 18व्या अध्यायातील आहे. माझा पहिला श्लोक: न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्य सुखानि च किं नो राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा. अर्थात गीता सांगण्यापूर्वी अर्जुन श्रीकृष्णाला विचारतात, हे कृष्णा, मला या युद्धातील विजय किंवा राज्य किंवा सुख नको आहे. हे गोविंदा, माझ्या नातेवाईकांचा वध केल्यावर माझ्या या जीवनाचा काय फायदा? माझा दुसरा श्लोक: नष्टो मोहस्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युता स्थितोऽस्मिन् गतसंदेह करिष्ये वचनं तव. अर्थात संपूर्ण गीता सांगितल्यावर अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात, हे अच्युता, तुझ्या कृपेमुळे माझा मोह नष्ट झाला आहे. आता मी शंकामुक्त आहे, म्हणून मी तुझ्या सगळ्या आदेशाचे पालन करेन. धन्यवाद.